आई रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना शेवग्याच्या शेंगेचं आमटी करणार आहोत. हे शेवग्याच्या शेंगा मी आणलेल्या आहेत आणि ह्याची आपण आमटी करणार आहोत. तर ह्या आमटी करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघा, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, हिंग पावडर आहे, लाल मसाला आहे, टॅमॅटो आहे, शेंगदाण्याचा कूट आहे, तुरीची डाळ आहे आणि कोथिंबीर आहे. बस एवढंच साहित्य लागतं आणि कांदा आणि तेल. हे मी आता कांदा आणि तेल भाजायला टाकलेलं आहे. कांदा पूर्ण भाजून घ्यायचा आहे आपल्याला. शेवग्याची आमटी मोस्टली सर्वच करतात, म्हणजे आपल्या सांबार रस्स्यामध्ये पण असतो शेवग्याच्या शेवग्याच्या शेंगा आणि परत ह्याच्यामध्ये मोस्टली कुठल्याही डाळी आपलं वरण करतो, जे आपण डाळ भात करतो ते त्या वरणामध्ये पण टाकल्या जातात शेवग्याच्या शेंगा. <clears throat> आमच्याही वरणामध्ये पण टाकायची, म्हणजे आपण डाळ भाताचं वरण असतं त्यामध्ये पण टाकायची, कारण आम्ही अशा खा खायचो नाही तर ते डाळीमध्ये टाकून ते आम्हाला द्यायचे. आणि शेवग्याची शेंग आहे ना पौष्टिक असते. तुम्ही तर बघितलंच असेल की कोरोना काळामध्ये या शेवग्याच्या शेंगेला किती महत्त्व होतं, बरोबर ना? तर ते शेवग्याच्या शेंगेचं आज आपण हे असं म्हणजे आमच्याकडे एक कालवण बोलतात, काही लोकांकडे सांबार बोलतात, रस्सा म्हणतात, त्या पद्धतीने मी आता करत आहे. आता हा कांदा भाजत आहे. ते कांदा भाजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता भाजताना आपण आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकत आहे. कांदा भाजताना जर आपण हिंग पावडर टाकली ना तर याला वास खूप छान येतो. कांदा कढीपत्ता आपला भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकत आहोत. टोमॅटो कट करताना त्यातल्या बिया थोड्या काढायच्या असतात, आपल्याला बियांचा वापर नाही करायचा आहे. आणि असं ह्याच्यामध्ये जर आपण हे टोमॅटो टाकलं तर तेव्हा घमघमीत वास येतो. लसूण भाजून झाला असेल आणि त्यात तुम्ही टोमॅटो टाकला ना तर एकदम सुंदर वास येतो.
टोमॅटो भाजत असतानाच आपला जो लाल मसाला आहे तो आपण टाकत आहोत. या लाल मसाल्यामध्ये सर्व साहित्य आहे, म्हणजे याला मला एक्स्ट्रा काही टाकावं लागत नाही. म्हणजे काय काय हिंग बा दुसरं आपलं मऊ म्हणजे आपले प्रत्येकजण वेगवेगळं असते ना, गरम मसाला टाकतात, तर तसं मला काही करावं लागत नाही. सर्वचजण मसाले करून ठेवतात ना वर्षभराचे, त्या मसाल्यामध्ये सर्व टाकलेलं असतं. जे फक्त असे पावडर वापरतात तेव्हा मग त्यांना ते सगळं साहित्य टाकावं लागतं. आता बघा हे पूर्ण भाजत येते आहे. आणि इकडे मी तुरीची डाळ जी भिजवून ठेवलेली होती ती टाकत आहे. तुरीची डाळ टाकल्यामुळे ते सांबारसारखं होतं, एकदम सांबारसारखी आमटी बनते. भिजत घातल्यामुळे काय होतं की आपला शिजवण्याचा टाईम आहे ना तो वाचतो. आणि ह्या आपल्या शेंगा ज्या आम्ही धुवून ठेवलेल्या आहेत ते साफ केलेले आहेत, त्या मी त्यामध्ये ॲड करत आहे, मी टाकत आहे. आणि यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता ह्या शेंगा आपण शिजायला ठेवायच्या. हे शिजत आलं की त्यानंतर मग आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. ओके, जरा याला उकळी येऊ द्या. डाळ पूर्ण शिजली पाहिजे. डाळ शिजली ना तर मस्त एकदम सांबार जसं असतं आपल्याला बाहेरचं तसं मस्त एकदम यावर भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. सुंदर असं सांबार असं म्हणजे कालवण तयार होतं. ही बघा आपली रस्सा भाजी शेवग्याच्या शेंगाची होत आलेली आहे, पूर्ण शिजायला लागले बघा, पूर्ण शिजलेलं आहे. आता आपण जी ठेवलेली आहे शेंगदाण्याचा कूट ठेवला होता आणि कोथिंबीर ठेवली होती. आता यामध्ये आपण ही कोथिंबीर टाकणार आहोत.
शिजताना ह्यासाठी यायचं की कोथिंबीर त्याच्यामध्ये रस्सा उतरला जातो. आणि आता ते ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. मस्तपैकी रस्सा भाजी आपली झालेली आहे. याला एक उकळी येऊ द्या, नंतर मी तुम्हाला दाखवते ताटामध्ये देऊन कसं छान दिसते भाजी. भाजी नुसती छान दिसून चालत नाही, भाजी टेस्टीला पण आहे. असं नुसतं ह्याचा हा जो सार आहे असा नुसता पिऊ पण वाटतं आपल्याला, इतकं सुंदर. म्हणजे आपलं <clears throat> हे असतं ना आपलं काय म्हणतात त्याला, इडली डोस्याला बनवतो तसा, तर त्याप्रमाणे हा सार होतो मस्तपैकी. फक्त की हा थोडा तिखट असतो, तो तिखट नसतो, आंबट असतो. हे बघा झालेले, आपण गॅस आता घालवत आहोत आणि हे वाटीमध्ये घेत आहोत. गॅस बंद करायचा आणि आता हे वाटीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आपली रस्सा भाजी शेवग्याच्या शेंगेची झालेली आहे. आता मी हे ताटामध्ये ठेवत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. बघा किती सुंदर झालेली आहे आपली रेसिपी. <clears throat> चपात्या पण आहेत, भाजी पण आहे. दिसली तुम्हाला? ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण असा रस्सा शेवग्याच्या शेंगाचा, म्हणजे आमच्याकडे गावाला कालवण बोलतात, इकडे का रस्सा म्हणतात, आमटी म्हणतात, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही त्याला नाव देऊ शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही ही भाजी करून खाऊ शकता. शेवग्याच्या शेंग जिने आपल्याला कोरोनामध्ये जास्त सपोर्ट केला अशी ही शेवग्याची शेंग. ओके, माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सपो लाईक लाईक तर कराच, त्याचबरोबर नेहमी सतत माझा चॅनल बघत राहा.